जय शिवराय, जय शंभूराजे म्हणत आपण आपल्या अलिबाग रोड ट्रिपला सुरुवात करत आहोत. अलिबाग निसर्गाने वेढलेला आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला हा तालुका महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यात येतो. अलिबाग एक शांत आणि सुंदर ठिकाण असल्यामुळे अलिबाग हे एक आराम आणि मनोरंजनासाठी उत्तम पर्यटन स्थळ आहे. भौगोलिक स्थान आणि इतिहास पाहावयास गेले तर हे शहर मुंबईपासून सुमारे शंभर किलोमीटर दक्षिणेला आहे. अलिबागला फार मोठा इतिहास लाभला आहे. सतराव्या शतकात मराठा साम्राज्याचे आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचे समाधीस्थळ सुद्धा अलिबागमध्ये आहे. रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव कुलाबा जिल्हा होते.
जय शिवराय मित्रांनो, मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे Travel with Kaustubh या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज एक नवीन जर्नी स्टार्ट करत आहोत. आपण जात आहोत अलिबागला. एक अनएक्सप्लोर्ड समुद्रकिनारा आहे तो आपण पाहणार आहोत आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांचे समाधीस्थळ पाहणार आहोत. तर यासाठी आपण आता निघालो आहोत अलिबागला. तर आपण आता थोडाही वेळ न दवडता आपण निघूया आणि अलिबागची जर्नी स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि हा व्हिडिओ दोन भागांमध्ये होणार आहे. एक रोड ट्रिप पूर्ण होणार आहे जी अलिबागपर्यंत असणार आहे आणि दुसऱ्या भागात आपण दोन्ही जागा एक्सप्लोअर करणार आहोत दुसऱ्या भागामध्ये. तर चला आपण जर्नी स्टार्ट करूया. तर मंडळी, आपण आहोत मुंबई गोवा हायवेला म्हणजेच N H sixty six. आपण आता तो मागच्या वेळेला राहून गेला जे आपण पेणला फिरायला गेलेलो, तिथे आपण भोगावती नदी आणि शिवाजी स्मारक पाहिलेलं. तुम्ही व्हिडिओ पाहिलात की नाही? पाहिला नसेल तर लगेच जाऊन पहा, खूप छान झालाय व्हिडिओ. तुम्हाला पण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेता येईल. आणि आता आपण प्रवास चालू केला आहे अलिबागसाठी. तिथे आपण दोन गोष्टी पाहणार आहोत. एक सरखेल कान्होजी आंग्रे यांचं समाधीस्थान आणि एक दुसरं अनएक्सप्लोर्ड बीच आहे तो आपण पाहणार आहोत. तर आपण आता एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजे कर्नाळ्याच्या अलीकडून जो पळस्पा फाटा आहे तिथून आपण आता शूट चालू केलाय. पळस्पा आपण आता जस्ट मागे सोडलाय पळस्पा फाटा. तसा रस्ता बऱ्यापैकी झालाय अगदी वडखळपर्यंत, कारण आपण गेल्या वेळेला जो पेणपर्यंत गेलेलो तर तिथपर्यंत रस्ता खूप छान होता.
फक्त मध्ये मध्ये जे स्पीड ब्रेकर्स आहेत त्याला ते व्हाईट पट्टा नाही मारले, त्याच्यामुळे कधी कधी कळून येत नाही की स्पीड ब्रेकर आहे म्हणून. आजचा शनिवार असल्याने थोडी रहदारी जास्त असेल. मला ट्रॅफिक सुद्धा दाखवते गुगल मॅपला. आत्ता वाजले दुपार सकाळचे पावणे अकरा आणि इथून आपल्याला चौपन्न किलोमीटर आहे आणि जवळजवळ एक तास बत्तीस मिनिटं दाखवत आहे आणि थोडाफार ट्रॅफिक सुद्धा आहे दाखवत आहे.
अलिबाग शहर समुद्रकिनाऱ्याजवळ वसलेले आहे आणि ते एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. येथे नारळ, सुपारी, आंबा आणि भात यांची शेती केली जाते. अलिबागला फार मोठा समुद्रकिनारा लाभला असून तसेच अनेक मंदिरे आणि ऐतिहासिक गोष्टी असल्यामुळे अनेक पर्यटकांचे पाऊल आपसुकच अलिबागकडे वळली जातात. अलिबागमधील काही प्रमुख पर्यटन स्थळे पाहावयास गेल्यास तर अलिबाग समुद्रकिनारा हा पर्यटकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. येथे अनेक वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आणि अलिबाग किल्ल्यावर जाण्यासाठी प्रवासी बोट येथूनच घेऊ शकतात. तसेच कुणकेश्वर मंदिर हे अलिबागपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. अलिबाग रेवस रोड मार्गे तुम्ही तेथे पोचू शकता. हे मंदिर उंच डोंगरात असून ते शंकराचे मंदिर आहे. वीरेश्वर मंदिर हे वीरेश्वर मंदिर शिवमंदिर असून अलिबागच्या शहराजवळच आहे. अलिबाग तालुक्यात कुलाबा किल्ला, मुरुड जंजिरा, पद्मदुर्ग किल्ला आजही छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांची पराक्रमाची साक्ष देत आहेत. अलिबागला पोचायचे असल्यास आपण मुंबईहून थेट मांडवापर्यंत फेरीबोट घेऊ शकता. तसेच तुम्ही बाय रोडने सुद्धा अलिबागपर्यंत पोचू शकता. अलिबागचे जवळचे स्टेशन म्हटल्यास तर पेण आहे.
आपण व्यवस्थित नाश्ता वगैरे करून बाहेर पडलो आहे, तरी पण थोडंसं आपण कुठेतरी थांबूया. बघा असे मध्ये मध्ये कोण ना कोणतरी गाड्या टाकत असतात आणि आपल्याला डिस्टर्ब करत असतात आपण गप्पा मारताना. आता आपण येऊन पोहोचलो जित्याला. आता इथून आहे अडतीस किलोमीटर, जवळजवळ एक तास सतरा मिनिटं दाखवत आहे. थोडासा निघायला उशीरच झाला, लवकर निघायला पाहिजे होता, म्हणजे हा ट्रॅफिक आपल्याला अवॉइड करता आला असता. कारण त्यात आज शनिवार आहे, म्हणजे बरेच जण बाहेर पडतात फिरण्यासाठी, सॅटर्डे संडे. पण काय पण म्हणा मंडळी, रस्ता एक नंबर आहे.
आपण आता पोहोचलो आहोत अमरापूरला. अमरापूरच्या ब्रिजवरती आहोत. खाली अमरापूर गावासाठी अलीकडून एक टर्न आहे, तिथून जावं लागतं. अजून मध्ये मध्ये थोडे काही काही ठिकाणी कामं चालू आहेत, त्यामुळे डायव्हर्जन आहेत, त्यामुळे गाडी सांभाळूनच चालवा. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्हाला लेन चेंज करायची असेल, साईड काढायची असेल, त्यावेळेला साईड इंडिकेटर्स द्यायला विसरू नका. कधी सुद्धा तुम्हाला जर लेन चेंज करायची असेल तर पहिले इंडिकेटर द्या, म्हणजे मागच्याला कळेल की तुम्ही लेन चेंज करताय. मला तर आता अशी सवय लागली, भले मागे कोणी असो वा नसो, पण तो हात बरोबर त्या इंडिकेटर वरती जातोच आणि साईड इंडिकेटर जात दिलाच जातो माझ्याकडून. तर एक चांगली सवय आहे. आणि जेव्हा तुम्ही हायवेला असता तेव्हा तुम्हाला लेन सारखी चेंज करावीच लागते, कारण काही वेळेला रिक्षा, काही अवजड वाहने असतात, त्याच्यामुळे तुम्हाला साईड काढणंच काढणं असतं. आपण आता येऊन पोहोचले तरण खोबला. प्रत्येक गावा ठिकाणी ब्रिज बांधले, त्याच्यामुळे आपण गावाच्या वरतून जात असल्याने प्रवास खूप इझी झालाय आणि फास्ट झालाय. आणि मुंबई गोवा हायवे लवकरात लवकर पूर्ण करावा. तर आपण येऊन पोहोचलो आहोत पेणमध्ये. खाली पूर्ण पेण शहर आणि आपण चाललोय वरतून. पहिले ह्याच रस्त्याला जेव्हा हे ब्रिज वगैरे नव्हते, रस्त्याचं काम चालू नव्हतं, तेव्हा किती ट्रॅफिक जमायचा, आणि आता तसं काहीच नाहीये.
तर मंडळी, आपण आता इथे थोडासा ब्रेक घेतला होता पेट्रोल पंपावर. जे एस डब्ल्यू आपण मागे सोडले. तर आपण इथून आता पुढे अलिबागसाठी मार्गस्थ होतोय. तर आपल्याला जवळजवळ इथून दाखवतोय फॉर्टी नाईन मिनिट्स, तेवीस किलोमीटर आहे अजून आपल्या इथे पोचण्यासाठी. तर चला मग आपण निघूया आता. मंडळी, जसे आपण पोयनाडला आलोय तसा हा ट्रॅफिक चालू झालाय आणि भरपूर पुढपर्यंत ट्रॅफिक दाखवत आहे. मध्ये मध्ये थांबत थांबत चाललोय आपण. आज सॅटर्डे असल्यामुळे, सॅटर्डे संडे लागून सुट्टी आल्यामुळेच हा ट्रॅफिक झालाय. बरेच पर्यटन येतात, पर्यटक येतात इकडे फिरायला. जवळजवळ पुढपर्यंत ट्रॅफिक दाखवतोय. तर आपण आत्ता कुठे या ट्रॅफिकमधून सुटलो आहोत. बराच वेळ गेला, जवळजवळ पंधरा वीस मिनिटं गेली त्या ट्रॅफिकमध्ये. आता वाजलेत बारा आणि अजूनही पंधरा किलोमीटर्स आपल्याला पार करायचे आहेत. अजूनही पुढे ट्रॅफिक दाखवतोच आहे. पण आता पेझारीला आहोत, पेझारीची चेकपोस्ट. तुम्हाला जर कधी यायचं असेल ना इकडे तर सकाळी लवकरच निघा, म्हणजे ट्रॅफिक तुम्हाला अवॉइड करता येईल. कारण शनिवार रविवार असलं की हीच अवस्था असते इकडे. सो बेटर आहे तुम्ही लवकर निघा सकाळी, लवकर पोहोचू शकता तुम्ही. तुम्हाला ट्रॅफिकमध्ये उभा नाही राहावं लागणार ताटकळत. तिकडे पेट्रोल पंपाचं काही टेन्शन नाहीये, काही काही अंतरावरती आपल्याला पेट्रोल पंप मिळतील. आपण आता आलो आहोत कार्लेखिंडीमध्ये. आपण जर राईट घेतला तर आपण हाशिवरा, रेवस त्या साईडला जाऊ शकतो. आणि आपण आता जे सरळ चाललो आहे ते अलिबागला. हा इथून छोटासा घाट लागतो त्याला अलिबागमध्ये जाताना. तर याचीच कधीपासून वाट पाहत होतो मी, हा घाट कधी येतोय.
तर हा घाट सेशन तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हा आनंद घ्या. थोडासा व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी हा जो घाट सेशन आहे मी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवेन, कारण ट्रॅफिक सुद्धा आहे. पेझारीनंतर सहसा आपल्याला कुठे ट्रॅफिक नाही लागला, फक्त या घाट सेशनमध्येच मुव्हिंग ट्रॅफिक आहे. असं म्हणू नाही शकत की आपण स्टक होऊन राहिलोय, हा मुव्हिंग ट्रॅफिक आहे, सो ठीक आहे. आणि घाटामध्ये आपण साईड पटकन घेऊ नाही शकत, कारण वळणावळणाचे रस्ते आता समोरून कोण येतोय आपल्याला समजू नाही शकत, त्यामुळे पेशन्स ठेवून आपण गाडी चालवायची. हे पात्रुदेवीचं मंदिर आहे बरोबर घाटाच्या मध्ये, तर बरेच जण काही वेळेला इथे दर्शन घेऊनच पुढे मार्गस्थ होतात, पण आपल्याला सध्या वेळ नाही कारण आपण उशीर झालेला आपल्याला. तर बरोबर हे मंदिर सोडल्यानंतर या घाटाला उतरायला सुरुवात होते. तर मंडळी आपण आता पोहोचलो आहोत अलिबागमध्ये, पण ट्रॅफिक काय आपण ट्रॅफिकमधून आपली काही सुटका होत नाहीये. अलिबागच्या एक दोन मिनिटं अगोदरच आहे आपण. तर आपण हा व्हिडिओ आता इथेच थांबवत आहोत. दुसरा पार्ट लवकरच येईल, आपण तो आता लगेच बनवतच आहोत. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, त्याच्यात तुम्हाला इथल्या अलिबागमधले काही स्पॉट पाहायला मिळतील. तर तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. तर भेटूया पुढल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. टाटा.